अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नागरिक असल्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून कुलकर्णीजींनी मांडलेली माहिती, या माहितीचा आपण सगळ्या जणांनी दखल घ्यावी, बोध घ्यावा आणि सावंतवाडीकरांनी तर मुद्दामून बोध घ्यावा. याच्या मागची कारणं आहेत. आज आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची जयंती आज साजरी करतो आणि जसा त्यांनी उल्लेख केला की चारही बाजूने एवढाच एक प्रयत्न सुरू आहे की शिवराय हे सगळ्यांचेच राजे होते, सेक्युलर राजे होते, हे आपल्या डोक्यामध्ये टाकण्याचा फार मोठा एक षडयंत्र आपल्या आजूबाजू सुरू आहे. आपण मुळामध्ये काही गोष्टी समजल्या पाहिजे, डोक्यामध्ये बांधून ठेवल्या पाहिजे की ज्या राजाला आपण आपला दैवत मानतो त्यांनी स्वराज्य का उभं केलं, नेमकं इस्लामिक आक्रमण काय होतं, आपली मंदिरं कशी तोडली जात होती, आपल्या माता भगिनींची आबरू कशी लुटली जात होती, गोहत्या सर्रास पद्धतीने कशा सुरू होत्या आणि या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, हिंदू धर्म टिकला पाहिजे. म्हणूनच छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि ते हिंदूंचं राज्य म्हणून आपल्यासाठी पुढे आणलेलं आहे. हिंदूंचं राज्य म्हणून, इकडे तिकडे काय नाही. अरे जो लढा त्यांनी त्यांच्या पूर्ण आयुष्याच्या प्रवासामध्ये दिला तो इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात होता. ज्या ज्या मुघलांच्या विरोधात ते लढले, मिर्झा राजा जयसिंग सोडले, ते पण मुघलांनीच पाठवलेले, बाकी सगळेचे सगळे खान वीर हे असेच होते. मग नेमकं शिवरायांच्या बद्दल हा जो काय अपप्रचार सुरू आहे, स्वतःची दुकानं चालवण्यासाठी, हिंदूंना दाबण्यासाठी, याबद्दल हिंदू समाजाने आणि आपण सगळ्या जणांनी दखल घेतली पाहिजे. शेवटी आपल्या राजाची प्रतिमाच अगर खराब करण्याचा प्रयत्न होत असेल, आपल्या राजाचा इतिहासच पुसण्याचा अगर षडयंत्र रचले जात असेल, तर ज्या राजाचा आपण दैवत मानतो, ज्या राजाचा उल्लेख केल्याशिवाय आपल्या कोणाच्याही आयुष्याचा एक दिवस जात नाही, त्या राजाची जेव्हा इतिहास पुसण्याची कोण हिंमत करत असेल तर तेव्हा तेव्हा हिंदू समाजाने कडवट भूमिका घ्यायलाच पद्धतीने लागते, घ्यायलाच लागेल. ही अशी भूमिका आजच्या दिवसात तरी आपण विचार करून या कार्यक्रमातून गेलं पाहिजे. कडवटपणा, कट्टरपणा हा आज काळाची गरज आहे. छावा चित्रपट आता सगळीकडे सुरू आहे. आजकाल कुलकर्णीजी चित्रपट पाहिल्यानंतर चित्रपट आपल्याला दाखवायला लागतो महाराजांबद्दल आपला प्रेम जागवण्यासाठी. अगर चित्रपट आला नसता तर सगळे आग बाहेर आलीच नसती, सगळ्या भावना बाहेर आल्याच नसत्या. कुठल्या तरी त्या उतेकरांना, कुठल्या तरी त्या विक्की कौशलच्या डोक्यामध्ये कुठेतरी आणायला लागलं की बाबा बनवा छावा नावाचा चित्रपट, दाखवा संभाजी राजांना कसं हाल करून करून मारलं. ते जेव्हा आजच्या पिढीच्या समोर मांडलं गेलंय तर मग ती हळूहळू हळू आग आता पेटत चाललेली आहे. असंख्य चित्रपट बघितल्यानंतरचे व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळतात. लहानातले लहान मुलं संभाजी राजांचा आणि शिवरायांची घोषणा देत असताना आपल्याला अनुभवायला भेटत आहे. पण ह्याच गोष्टी दुसऱ्या धर्मामध्ये करायला लागतात का? मोहम्मद पैगंबरांबद्दल अशी आठवण करून द्यायला लागते का? इस्लाम बद्दल असे चित्रपट बनवायला लागतात का? त्यांना काही गरज भासत नाही. गरज आपल्याला भासते. आपल्याला भगवा गळ्यात आणि डोक्यात बांधायला लागतो स्वतःला हिंदू म्हणून ओळख दाखवण्यासाठी. आपल्याला तशी फार कामं असतात ना, 9 ते 5 आपलं पोट भरायचं असतं, धावपळ करायची असते, जग चालवायचं असतं. आपल्याला जी भूक लागते ती त्यांनाही लागते, आपल्याला ज्या गरजा आहेत त्या त्यांनाही आहेत. पण कुठल्याही मुस्लिम धर्माच्या व्यक्तीला, कुठल्याही ख्रिश्चन धर्माच्या व्यक्तीला तुम्ही त्यांच्या धर्मापेक्षा कोण मोठा आहे अगर असं विचारलं, किंवा तुमच्या त्या प्रसंगामध्ये तुम्ही किंवा त्यांचा धर्म असा जर निवडण्याची पर्याय त्यांच्या समोर दिलं तर ते डोळे बंद करून पहिलं आपल्या धर्माच्या दिशेने जातील आणि आपल्या सगळ्यांना एकटं पाडतील. ह्याच आतापर्यंत अनुभव आहे. आणि म्हणूनच कुलकर्णीजींनी सुरुवातीलाच घोषणा देऊन तुमच्याकडून शब्द घेऊन टाकले, कन्फर्मेशन घेतलं का बाबा होणार आहे ना, धर्मांतर विरोधात तुम्ही करणार आहात ना, सगळे हो. गौहत्या थांबवणार हो, पण गौहत्या अगर आजूबाजूला होत असेल पण आम्ही आमच्या घराच्या बाहेर निघणार नाही, ते गौरक्षकांनी करायचं, आम्ही कशाला करायचं ते, आम्ही कशाला अंगावर लावून घ्यायचं, गरज नाही ना. उगाच शर्ट बीट खराब झालं तर उगा परत लॉन्ड्री करायला लागणार. उगाच धर्मांतर होण्यामध्ये आपल्या एका बहिणीला अगर थांबवलं, बहिणीला अगर वाचवलं तर उगाच आजूबाजूचे लोक आम्हा लोकांना नावं ठेवतील अशी परिस्थिती आहे. शिवरायांनी, संभाजी राजांनी जे काय आपल्यासाठी केलं, संभाजी राजांनी औरंगजेबचे जे हाल सहन केले, त्या औरंगजेबाने त्याला एकच विषय त्याला सांगितलं, तू फक्त आपला धर्म बदल, इस्लाम स्वीकार, तुझ्या आयुष्याचं आम्ही सोनं करेन. त्यांनी त्याला काय उत्तर दिलं की तू ह्यापेक्षा माझ्या धर्मामध्ये ये, तुला त्याच्यापेक्षाही मोठा करेन आणि तुला तुझा धर्मही बदलायची गरज भासणार नाही. अहो आजकाल आपल्याला एक छोटंसं कोणी सुरी मारले ना, आपण लगेच हो बोलतो आणि पाहिजे ते करून टाकतो समोरच्या लोकांसाठी. जास्त काय त्रास द्यायला आपल्याला लागतच नाही, फक्त हळूच एक दम दिला, भाई जो चाहिए वो कर लेता हूं, कोई प्रॉब्लेम नहीं. सावंतवाडीच्या बाजारपेठामध्ये कोणालाच आपल्या दाढीवाल्यांनी आपली जागा मागितली, थोडा डोळे वटारलं, भाई ले लेना तेरा ही है, अपने को क्या करना है, असं देऊन जागा पण देऊन टाकायचं, दुकान पण देऊन टाकायचं. संभाजी राजांनी, शिवरायांनी धर्माबरोबर कधी तडजोड केली नाही. हिंदू धर्म टिकवण्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं, स्वतःची चिंता केली नाही, स्वतःच्या कुटुंबाची चिंता केली नाही, स्वतःच्या शरीराची चिंता केली नाही, स्वतःच्या भविष्याची चिंता केली नाही, पण माझा हिंदू धर्म टिकला पाहिजे त्यासाठी वाटेल ते करीन ही भूमिका त्यांनी घेतल्यामुळे आज आपण हा कार्यक्रम घेऊ शकतो आणि आज आपण मोकळा श्वास घेऊ शकतो. हे तरी तेव्हा त्यांनी अगर केलं नसतं तर आज तुम्ही ही शिवजयंती पण साजरी करू शकला नसता.
तेव्हा अगर त्यांनी केलं नसतं तर आज या मंदिराकडे मध्ये पण तुम्ही जाऊ शकला नसता. तेव्हा त्यांनी अगर ते केलं नसतं तर आज इथे बसलेले ना सगळ्याच्या सगळ्याच्या आडनाव खान किंवा शेख असतं, अशी परिस्थिती असते. सगळ्यांना आपल्याला धर्मांतर करून मोकळे झाले असते. हा कडवटपणा तुमच्यामध्ये जागवणं, त्याच्यामध्ये थोडा प्रकाश टाकणं, त्यासाठी आमच्या बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद आणि आमच्या हिंदुत्ववादी संघटनांनी हा थोडा प्रकाश पेटवण्याचा हा शिवजयंतीच्या निमित्ताने प्रयत्न केलेला आहे. पण मी आज इथे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आलेलो आहे. मी माझ्या हिंदुत्ववादी संघटनेच्या सर्वात माझ्या सहकार्याने सांगेन, सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, तुमचा पालकमंत्री हा कडवट हिंदुत्ववादी आहे. या सावंतवाडीमध्ये, या सिंधुदुर्गामध्ये कोणीही माझ्या हिंदू धर्माकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, फक्त मला एक फोन करा, परत तो शुक्रवारी त्या जागी जाणार नाही याची काळजी मी तुमच्यासाठी घेईन. काही चिंता करू नका. आपलं शासन फार बेकार आहे. आजूबाजूला जे चाललंय ते सगळ्या गोष्टीची जाणीव मला आहे. सावंतवाडीमध्ये जे काही चाललंय आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये त्याच्या सगळ्याची फार बारीक लक्ष माझं आहे. आता काय कालच 18 तारखेला एकच महिना झालेला आहे पालकमंत्री म्हणून, अजून हळद उतरलेली नाही. सगळी माहिती संकलन करण्याचं काम सुरू आहे. आणि जेव्हा काय एकदम सगळं काही निघेल, मग एकेकाची कशी विकट निघते हे सावंतवाडीकर आणि सिंधुदुर्गकर अनुभवते. माझ्या राज्यामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये कोणीही कुठल्याही पद्धतीची गौहत्या, कोणीही माझ्या माता हिंदू माता भगिनी वाकड्या नजरेने पाहिलं आणि प्रशासन म्हणून अगर कोणी त्याच्यावर कारवाई केली नाही तर त्या गोष्टी या सिंधुदुर्गामध्ये सहन होणार नाही, हे मी ह्या निमित्ताने तुम्हाला सांगून जातोय, सांगून जातो. म्हणून जे काही मस्ती करणारे लोक आहेत, माझं ऐकत असतील, मला माहिती आहे, माझी सगळी भाषणं ऐकतात, लपून ऐकतात पण ऐकतात. म्हणून नोंद करून ठेवा, जे काय मस्ती सुरू आहे करत असाल नाही करत असाल नोंद करून ठेवा. ही या शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्याला धमकी समजा, चेतावणी समजा, सल्ला समजा, पण कुठलीही मस्ती माझ्या सिंधुदुर्गात आणि माझ्या सावंतवाडीमध्ये होता कामा नये. मटका, जुगार, अंमली पदार्थ, बीफ या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी वेळेत अगर बंद झाल्या नाहीत तर पोलिसांकडून धाड टाकण्यासाठी मी थांबणार नाही. स्वतः जाऊन तिथे जो काय कार्यक्रम करायचा ना स्वतः करेन आणि फरफटत तिकडून परत पोलिसांकडे घेऊन जाय, फरफटत घेऊन जाय. आजमावायचं आहे ना, आजमावून बघा, काही प्रॉब्लेम नाही. नंतर सांगू नका अगोदर सांगितलं नव्हतं. मग त्याच्यात आमचे तुमचे कोणाकडे बघणार नाही, नियम सगळ्यांना समान आहे. नाहीतर काही मागून बोलत असतील, साहेब तुमचे पण आहेत, असून दे ना, मला बघ काय येतं नीट करण्यासाठी, चाबूक आहे आपल्याकडे, त्याला चार फटके जास्त लागतील आमचे असतील तर. म्हणून या सगळ्या गोष्टी आज सांगण्याची गरज आहे. आज आम्ही सरकारमध्ये आहोत, हिंदू समाजाची अपेक्षा आमच्याकडे आहे की ज्या हिंदू समाजामुळे आज राज्याचं हे सरकार आलंय, ज्या हिंदू समाजामुळे माझ्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आज आमदार आणि मंत्री झाले, त्या हिंदू समाजाची सेवा करणं हेच या सरकारचं परम कर्तव्य आहे. आणि त्याच पद्धतीने आम्ही आमचा कारभार सुरू ठेवणार आहे, त्याच पद्धतीने कारभार ठेवणार. आम्हाला नाही मतं दिली कोणी दुसऱ्याने, नाही मतं, मला तर दिलीच नाही. म्हणून मला कोणाची मतं, मला कुठल्या मोहल्ल्यामध्ये पण कुलकर्णीची मतं मागण्यासाठी गेलेलो नाही. मी जे आमदार झालोय 58,000 निवडून आलोय, सगळ्या हिंदू समाजाच्या मतदारांनी निवडून दिलेलं आहे मला. मला कोणाची दुसऱ्यांची मतं नको, भविष्यामध्ये पण नको. 29 पर्यंत उरले सुरले कोणाला ठेवणार नाही, तो विषय वेगळा आहे. मतदान यादीमध्ये पण औषधासाठी मोजायला लागतील अशी परिस्थिती राहणार. म्हणून ह्या सिंधुदुर्गामध्ये आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची शिवजयंती साजरा करत असताना मी आपल्या सगळ्या हिंदू समाजाला विश्वास देईन, कारण का आता आंदोलनं काय करायची, आता मागण्या काय करायच्या, आणि माझ्या तोंडाने मीच करावं, मीच प्रशासन आणि मीच आता प्रशासनाचा बॉस आहे. आणि प्रशासनाला माहिती आहे की मी काय ऐकून घेणारा नाही आणि मॅनेज होणार तर बिलकुलच नाही. कोणाची क्षमता नाही किंवा चेकवर एवढे शून्य पण लावू शकत नाही मला मॅनेज करण्यासाठी, एवढी ताकद नाही कोणामध्ये. म्हणून ह्या सावंतवाडीमध्ये, ह्या आमच्या सिंधुदुर्गामध्ये हा कार्यक्रमामध्ये येत असताना मी आपल्या हिंदू समाजाला इथे विश्वास देण्यासाठी आलो. मी माझ्या हिंदुत्ववादी सगळ्या संघटनांना मी विश्वास देण्यासाठी आज या कार्यक्रमात आलेलो आहे की तुम्ही कुठलेही संघर्ष करण्याचा विचार करू नका.
जिथे कुठे चुकीचं होत असेल, जिथे कुठे गौहत्याचा प्रयत्न कोण तस्करी करण्याचा प्रयत्न करत असेल, जिथे कुठे हिरवे साप वळवळ करण्यासाठी प्रयत्न करत असतील, फक्त एक फोन मला टाका आणि पुढचा कार्यक्रम माझ्यावर सोडा. बघा पुरे 2 तासांनी त्याचा फोन चालू आहे का बंद आहे. हा फोन कायमस्वरूपी बंद आहे असं ऐकायला मिळेल, टेम्पररी पण नाही, कायमस्वरूपी. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा ह्या निमित्ताने तुमच्याला विश्वास देण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. बाजारपेठामध्ये होणाऱ्या मस्ती या माझ्या व्यापारी मित्रांनी बारकाईने लक्ष घातलं पाहिजे. तुमच्या बाजारपेठामध्ये कोण बसताय, नवीन कोण लोक येत आहेत, ते आपल्या जिल्ह्याचे तालुक्याचे आहेत का, यावर लक्ष घाला. नुसतं गप्प बसू नका. मी माझ्या कणकवली शहरामध्ये माझ्या तिकडच्या सीओकडून एक सर्वे करून घेतला. कारण का सतत जायचो, नवीन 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 दाढीवाले बघायला भेटायचे. मला कोण आहे बाबा, तर सीओंना सांगितलं एक जरा सर्वे करावं, काय नेमकं हे लोक कोण आहेत. मला एक आठवड्यानंतर सीओ मॅडमचा रिपोर्ट आला. कुलकर्णी साहेब आश्चर्य वाटेल, माझ्या कणकवली शहरामध्ये, मतदारसंघातल्या कणकवली शहरामध्ये सगळ्या बाहेरच्या व्यापारींमध्ये काही जिल्ह्यातले होते, काही अन्य तालुक्यातले होते, तिथपर्यंत ठीक आहे, पण 16 असे फ्रूटवाले होते जे युपी वरून आलेले मुसलमान माझ्या कणकवलीमध्ये विकण्यासाठी. युपी मध्ये काय संबंध, कशासाठी आले, कोणी आणले, काय उद्दिष्ट इथे येण्याचं? म्हणून या सगळ्या गोष्टीवर माझ्या व्यापारी वर्गाने फार बारकाईने लक्ष तुम्ही ठेवा. पोलिसांकडे जाऊन तक्रार करा की जे काय आजूबाजूला चाललंय हा चेहरा अनोळखी दिसतोय, तो अगर योग्य तो त्या पद्धतीने तिथे संशयित असेल आणि पोलिसांनी तक्रार घेतली नसेल तर पुढचा फोन मला टाका, मी बसलोय इथे, मला काय वर्दी घालायची गरज नाही, आपण काम त्याच्यापेक्षाही चोख करतो. आपला थर्ड डिग्री त्यांच्या थर्ड डिग्रीपेक्षा भक्कम आहे, चिंता करू नका. म्हणून लक्ष ठेवा कोण काय आजूबाजूला चाललंय. नवीन मार्केट इथे बनतंय, तिथे हिंदू व्यापारीच असले पाहिजे असा आग्रह पहिला धरा, करून घेण्याचं काम मी करतो. हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना सांगतो, अशा पद्धतीच्या मागण्या करायला सुरू करा, माझ्यापर्यंत ती मागणी येईल एवढी दक्षता ठेवा, बाकी सगळा विषय माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा. म्हणून ह्या काही गोष्टी तुमच्या कानावर पडाव्यात म्हणून या निमित्ताने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. शिवरायांबद्दल आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये आदर आहे, पण जो स्वराज्य त्यांना अपेक्षित आहे, जो हिंदवी स्वराज्य त्यांना अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये हिंदूंची संख्या कोणी कमी करण्याची हिंमत करता कामा नये.
आज आपल्याच मुलांना का अंमली पदार्थ आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलं जात आहे? आज ऑनलाईन गेमिंग किती आपल्या मुलांमध्ये पसरवलं जात आहे? 20-20 रुपयाच्या पुड्या या कशा आपल्याच मुलांच्या हातात टेकवल्या जात आहे? आज या सगळ्या गोष्टीची लत का लावली जाते? कारण का देशाच्या हिंदूंची जनसंख्या कमी करायची आपल्या देशात. 2047ला आपला हा भारत देश हा इस्लाम राष्ट्र बनवण्याचे हे सगळे मनसुबे आहेत आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये आपण बळी पडता कामा नये, हे प्रत्येक हिंदूंनी ह्याबद्दलचं लक्ष ठेवलं पाहिजे, लक्ष ठेवलं पाहिजे. म्हणून जसं मी बोललो, ही हिंदू राष्ट्रच आहे, मी दुसरं काय करा विरा ह्या सगळ्या नादात पडणार नाही. आमचा देश हा हिंदू राष्ट्रच आहे. हिंदू राष्ट्राला भक्कम कसं करायचं हे आपल्यासारख्या हिंदूंचं काम आहे, आपल्यासारख्या राज्यकर्त्यांचं काम आहे. म्हणून हा विश्वास देण्यासाठी मी आपल्या समोर इथे आलो होतो. परत एकदा येईल, परत परत येईल. आता 5 वर्ष मलाच ऐकायचं आहे, दुसरा ऐकायला मी देणार पण नाही. मीच बसलोय आता, बाजूबाजूला येतील जातील, पण मी आहे आपल्या समोर, आपल्यासाठीच आहे. पालकमंत्री मिंत्री नाही, तुमचा सेवक म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये इथे उपस्थित आहे. लक्षात, तुमचे रक्षण करण्यासाठी तुमचा हा पालक इथे उभा आहे. तुमच्याकडे वाकड्या नजरेने कोणी पाहत असेल तर त्याला ह्या जिल्ह्यामध्ये 1 मिनिट पण ठेवणार नाही, हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देऊन जातो. म्हणून जे कोण आजूबाजूला आहेत, जे कोण काय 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 अवैध चालवत असतील, अंमली पदार्थ, मटका, जुगार, आमच्या इथे काही भागामध्ये आजही वैश्य व्यवसाय सुरू आहे असं माझ्या कानावर आहे. पोलिसांनी आपलं काम करावं. आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, गृह खातं त्यांच्याकडे आहे. पोलिसांनी तेव्हा तेव्हा आपलं काम करावं, नाहीतर एकदा माझ्याबरोबर यायला लागेल तिथे, आणि मग माझ्याबरोबर आल्यानंतर नंतरचा दुसरा दिवस चांगला जाणार नाही, याची काळजी मी या निमित्ताने घेईन. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी या शिवजयंतीच्या निमित्ताने सांगणं गरजेचं आहे, कारण का शिवरायांचा स्वराज्य घडवायचं असेल तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी लागू पडतात, त्याच्या सगळ्या गोष्टी समाविष्ट आहेत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बोललेलो आहे. आपण सगळेजण आमच्या हिंदुत्वादी असलेल्या सगळ्या संघटना यांनी आग्रहाने मला इथे बोलवलं. आज आपण सगळेजण हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते म्हणून आपल्या जिल्ह्यात काम करतोय. आपल्याला आपल्या सावंतवाडीची भावी पिढी कोणाच्याही नादात न लागता, कुठल्याही चुकीच्या गोष्टीची लत न लागता त्यांना योग्य मार्गाने जाऊन आपल्या या हिंदू राष्ट्राला भक्कम करायचं आहे, यासाठी आपण सगळेजण एकत्र काम करू, एवढं ह्या निमित्ताने सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.